गरमागरम भात, त्याच्यावरती चिंच गुळाची आमटी, मस्त गरम गरम आमटी आणि छान असं घरी कडवलेलं साजूक तूप. बास एवढं असलं की मस्तच. आपल्याला काय हवं आहे? सुंदर अशी चवीचं चिंच गुळाची आमटी आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सुंदर होती ही आमटी, तर नक्की करून बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेऊन छान 3 ते 4 शिट्ट्या करून डाळ अशी मऊसूद शिजवून घेतली आहे. अशा पद्धतीने डाळ मऊ शिजवून घ्यायची. नंतर कढईमध्ये काय करायचं, 2 चमचे तेल घालायचं. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये 1 चमचाभर मोहरी आणि जिरे घालायचे. मोहरी जिरे छान तडतडू द्यायचे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये घालायचे आहे हिंग. ही आमटी नक्की करून बघा. बऱ्याच जणांना ही नुसती प्यायलासुद्धा आवडते. वरपून वरपून बरेच जण पितात, खूप सुंदर लागते. चिमूटभर याच्यामध्ये हळद घालत आहे, कारण हळद आपण डाळ शिजताना घातली होती. आता इथे मी चिंचेचा कोळ घालत आहे. चिंच स्वच्छ धुवून घ्यायची, 1 तासभर भिजत घालायची, नंतर त्याचा कोळून घ्यायची आणि ती अशी छान फोडणीत घालायची, म्हणजे छान तवंग येतो, छान अशी चविष्ट लागते. आता चमचाभर लाल तिखट घालायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा काळं तिखट घातलेला आहे. काळं तिखट किंवा गोडा मसाला दोन्हीपैकी एक घालू शकता. गोडा मसाला म्हणजे त्याच्यामध्ये फक्त खड्या मसाल्यांचा मसाला असतो आणि काळं तिखट म्हणजे त्याच्यामध्ये लाल तिखट मिक्स असतं. आता ही छान डाळ शिजलेली त्याच्यामध्ये घालूयात. जेवढी तुम्हाला पातळ ही डाळ हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. डाळ मस्त गाळ छान शिजल्यामुळे एकजीव मस्त होते, एक सारखी होते, बघू शकता. अशा पद्धतीने चवीलाही सुंदर लागते. मस्त भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत एक नंबर लागते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. छान अशी उकळी येऊ द्यायची, व्यवस्थित मिक्स करायचं आणि इथे मी घालत आहे गुळाचा खडा. आता इथे चिंच आणि गूळ दोघांचं प्रमाण समप्रमाण पाहिजे, म्हणजे चव अशी बॅलन्स राहते. खूप आंबट किंवा खूप गोड असं नाही पाहिजे. आंबट गोड चवीची आपल्यालाही आपण आमटी करत आहोत. छान उकळी येऊ द्यायची आणि बारीक गॅसवर छान उकळू द्यायचं. बारीक चिरलेलीवरून कोथिंबीर घालायची आणि इथे मी घालत आहे खोबरं. ओलं खोबरं होतं माझ्याकडं, सुकं खोबरंही घातलं तरी चालेल. खोबऱ्यानी चव छान लागते, चवीला सुंदर आमटी होते. नक्की करून बघा. अशा पद्धतीने ही मस्त चिंच गुळाची आमटी तयार झालेली आहे, बघू शकता. आता एका वाटीमध्ये काढून घेऊयात. मस्त गरम गरम भात, त्याच्यावरती ही आमटी घालून घ्यायची, खूप सुंदर लागते. एका पोळीऐवजी तुम्ही 2 पोळ्या खाताल. नुसती प्यायलाही बऱ्याच जणांना आवडते. आमच्या घरातही नुसती प्यायलाही सुद्धा बऱ्याच जणांना आवडते. मस्त ओरपून ओरपून खातात. मस्तच तयार झालेली आहे. आता याच्यावरती घालूया साजूक तूप. मस्त गरमागरम भातावरती मस्त घरी कडवलेलं साजूक तूप, बघू शकता. खूप सुंदर आमटी होते. जरा कधीतरी वेगळ्या पद्धतीची आमटी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण अशा नवनवीन व्हिडिओसोबत. खूप सुंदर झालेली आहे आमटी, नक्की करा आणि रिप्लाय द्या. बाय, भेटूया.